नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. आज 29 फेब्रुवारी 2024. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात विदर्भ, मराठवाड्यात अवकाळी पावसाचा तडाखा दिला आहे. गेल्या 2 दिवसांपासून वादळी वारे, गारपीट आणि पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सर्वाधिक फटका विदर्भ आणि मराठवाडा व महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना बसला आहे. दरम्यान पुढील काही दिवस राज्यात अवकाळी पावसाचे ढग आहेत. आज आणि उद्या मार्च महिन्यात 1 आणि 2 तारखेला अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा आणि नागपूर शहरात पावसाचा अलर्ट देण्यात आला असून मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मध्य महाराष्ट्रात जळगावमध्ये आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. आज 29 फेब्रुवारी ते उद्या 1 मार्च मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. राज्यात किमान तापमानात फारसा बदल होणार नसून त्यानंतर मराठवाड्यात किमान किंचित घट होण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वर्धा, भंडारा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. दरम्यान मराठवाड्यातील बीड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यांमध्ये आज हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.